नमस्कार मित्रांनो,
नमस्कार, जय Maharashtra.
हे बघा, ह्या दोघांना काही कामं नाहीत, मला वरनं एवढं बोलवली नाही.
काय गरीब आहे, घरी बसला होता.
आणि काय घरी, काय घरी वाजले किती माहिती आहे काय?
कसा आहे, कसा आहे, हा घरी रिकामाच होता, काय
काय तर काय
थांब थांब जरा, थांब थांब, कुठल्या पोरगीचा मेसेज आलाय?
काम नाही त्याला. कोणाचा तरी मेसेज आला, कोणाचा मेसेज
कुठल्या पोरगीचा मेसेज आलाय?
कुठल्या पोरगीचा आहे? बघू दे, बघू दे.
हा, ए, तुला काय करायचं आहे? कुठल्या पोरगीचा आहे?
येडे, नाव बघू दे, नाव नाव बघू दे, नाव बघू दे.
नाव नको, नाव घेऊ नको.
फक्त काढून घे स्वतः.
अरे लय येत आहे. अरे जेवलोय पण आता जरा ह्या प्रथमेशचा मॅगी खायचा मूड झालाय, त्यामुळे आता मॅगी खायला जातोय
जेवला?
आता
मस्तपैकी. भावाची गाडी हा,
मी जेवलो पण नाही आता, जरा मॅगी
मॅगी.
आणि मी मच्छी खाऊन आलोय. तू काय खाल्लास भावा?
मी चिकन खाऊन आलोय.
चिकन खाऊन आलाय. आणि हे तिघ जण फिरतोय आता कुठं तरी. आणि असं पण नाही ना, मॅगी पण स्वतःहून बनवून खायची आहे. म्हणजे किती भावाना किती आहे, म्हणजे मस्ती आहे अंगात किती बघाय, पण मजा येते जरा मस्तपैकी.
मजा पण. आता कॅफे जरी गेलो तरी कॅफेत महाग भेटणार आहे मॅगी, बाहेरच
कारण हो, मग मी काय म्हणतोय, मॅगीचे पैसे कोण देणार आहे?
कॅफेतली मॅगी नको, दुकानातली कॅफे खायची. प्रथमेश देणार आहे.
अंबानी
मी टोप घेतलाय आता, पलिता आणलाय मी.
हे मी बा, मी एवढे लांब ना आलोय
तरी उपकार केला सारखं आला.
येड्या.
यायला बस काय. अरे मी गरीब आहे रे, खूप गरीब आहे.
एवढ्या
मस्त जोक मारा या, हस रे हलकट हस.
काय ATM काढतोय, पैसा काढतोयस?
अहो मॅगी काय सोन्याची नाही घ्यायची, ATM card लागेल.
हो, आणि तुझ्या दातात नाही बसवायचे आहे
सोन्याची घ्यायला लागणार आहे.
हो, सोन्याच्या ताटात नाही वाढायची आहे.
मॅगी.
पण चाललोय कुठं आपण?
आता आपण कुठे जाऊया बसायला?
हो ना, म्हणजे जरा चिपळूण.
मॅगी बनवलं
मॅगी बनवायला
क्लिअर बोल, क्लिअर बोल, तर लोकांना काहीतरी वाटेल वेगळं, लोकांना काहीतरी वेगळं वाटेल कुठं बसायला जायला.
बसायला.
इथं आलेलो जरा टाइमपास टाइमपास फिरत, काय करायचं तर मॅगी करायचा विषय झाला याचा. मग आता मॅगी करायला जातोय आम्ही.
भूक पण लागली होती,
याला भूक लागली, आम्ही खाऊन आलोय, पण आता काय खाऊया आता जरा मॅगीची टेस्ट घेऊया.
भूक लागली होती जोरात.
एकदम मस्त थंड वातावरण झालंय, पाऊस पडलाय. पाऊस पण साला जोरात पडत नाही ना, काय विषय कळत नाही, जरा जोरात पडाय पाहिजे एकदम.
जोरात पडलं की मजा येते. नाही रे तुम्ही येतोय आपल्याला.
हा बघ एकदम फुल एकदम गल्ली गल्लीतनं नेतोय.
हा बघ
हा सुनसान एरिया, सुनसान तसा म्हणणार नाही या, सुनसान नाही पण लोक झोपायला तयारी झाली.
बापू, येड्या सुनसान नाही बा येड्या, इथं आहे. हा प्रतिमेचा आवाज ऐकून सगळे उठून जातील.
रेख सुरीला आवाज नाही त्याचा. बघा रेखतोय रेखतोय भाव.
हो, बघा.
भाव रात्री दिसत नाही सांगा, दिसत लाईटिंगला.
अरे ते काळा आहे, ते काळा
दिसतोय दिसतोय.
गोरा हो रे, आम्ही एवढा पण गमत नको करू गोरापणामुळे.
मी कुठं करू? गहूवर्णीय कलर आहे, गहूवर्णीय. खायला घरातले मला शिव्या घालते. बापरे, अडल्ट कॉन्टेंट होत. अडल्ट कॉन्टेंट. निखिल मोटो ब्लॉग करूया आपण. मोटो ब्लॉग कसं करतात? मोटो ब्लॉग आणि मग त्याला आणि आणि हे काय रे, मग मोटो ब्लॉगला आपण ते हे टाकू ना.
काय दिसत नाही मोबाईल.
अरे क्यूट गर्ल.
ते कोणाचा मेसेज आला, मेसेज आला.
अरे नको रे, ते राहू दे. मी माझा मोबाईल ठेवी ना आतमध्ये.
पण या गल्लीत क्यूट गर्ल नाही
माझ्या मोबाईलला
Cute girl, cute girl reaction. साला इथं कुत्रा मध्ये आला असं काहीतरी थंबनेल टाकायला लागेल. कुत्रा मध्ये आला जोरात, क्यूट कुत्रा मध्ये आला आणि पडलो आम्ही जोरात.
पूर्ण येऊ का रे तिथं पुढं?
कुठं? हा, जा, जा.
अबो इथे येऊ.
मग रिॲक्शन दाखवू आपण. ए, ए, तुझं माहिती आहे, इथं काय ते थांबवू नको.
बोरीच्या झाडाच्या इथं, बोरीच्या झाडाच्या इथं.
पोरी बिरीच्या झाडाच्या इथं बसते.
बोराच्या झाडाच्या इथं पोरी नाही आहेत तिथं बोराच्या झाडावर. मॅगीसाठी मॅगी भूक लागली आता आम्हाला.
आमचा स्ट्रगल चालला आहे मॅगी शोधण्यात, पण एकही दुकानात मॅगी भेटत नाही, दुकाने बंद झाले अर्धी.
हो, आणि आमच्या ड्रायव्हरला नीट गाडी स्प्लेंडर चालवता येत नाही, काय करायचं?
हो, आणि हा गाडी चालवणार एकदम फालतू माणूस आहे, टू व्हीलर हा वैभव मोदी.
हो, आम्ही रिस्कवर बसलोय आता, पोटात कावळे ओरडतात, आम्हाला भूक लागली,
बघा गाडी चालवतोय.
किती जाऊन आला तू आता?
आम्हाला परत भूक लागली.
वाजले 11:30 वाजायला आले,
आणि हा बघा
आम्हाला अजून भेटले नाही मॅगी.
मॅगी भेटत नाही अजून आम्हाला, काय करणार?
काय हा मच्छी खाऊन आलाय मस्त, आणि आमची इथं लावतोय.
आणि आम्हाला काय
One eternity later.
हे बघा फायनली आम्हाला मॅगी भेटलेली आहे.
मॅगी भेटलेली आहे, आता आम्ही जाणार आहोत.
कुठला तरी मॅगी म्हणजे तो मॅगी नाही, बालाजी काहीतरी ब्रँड आहे, जिप्पी काय जिप्पी काय
म्हणजे माझ्या ह्या ते
yippee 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 जिप्पी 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 ब्रँड आहे, जिप्पी.
Jippy Jippy म्हणून काहीतरी ब्रँड.
काय उलटा दिसतोय असं दाखवतो.
आपल्याला काय हे नाही करायचं, ॲडव्हर्टाइजमेंट नाही करायचं. स्पॉन्सर केलं ना आपल्याला, नो स्पॉन्सरशिप
नो स्पॉन्सर, नो स्पॉन्सर.
नाही काय फायदा नाही आता खायचा म्हणून खायचा, आता पोट भूक लागली आता.
भेटले ते आता घ्यायची काय. लास्ट दुकान होतो
11:30 वाजता एक दुकान, फक्त एक दुकान.
हो, माझ्या
लोट्यातून आला माणूस, लोट्यातून आला, दोन मॅगी घेऊन नाही आला.
तिकडून मॅगी घेऊन नाही आला
ह्या तेच नजरेने मी तो दुकान बंद होताना बघितला.
त्याला पण थांबवलेला आम्ही, बंद करत होता, शटर टाकला नव्हता होता त्याने,
शटर टाकलं, मी आवाज मारायला
काढायला लावता त्याला.
काय काढायला होता.
सांगितलं म्हणून टाकलं.
प्रथमेश नीट जात होता पुढे,
काय त्याला हात पण मारला, हात पण नव्हता मारला.
मी आवाज दिला म्हणून त्याने थांबला.
पेमेंट मलाच करायला लागलं ना, एका आवाज देऊन फक्त मोकळे झाले.
काय पैसा पैसा करतोय, पैसा क्या हाथ की मेल है, पैसे पे इतना घमंड मत कर.
पैसा
मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती है ये, बड़ी सुंदर दिख. आईला कोणाची गाडी आहे?
वैभवची गाडी इथं लावलेली आहे.
कोणतरी एकदम हे साधा माणूस दिसतोय, एकदम एकदम साधा माणूस दिसतोय. त्याची गाडी आहे, एकदम मन मोकळा माणूस आणि काय ते मोठ्या मोठ्या मनाचा माणूस आहे वाटतं तो.
या माणसाची गाडी आहे, या माणसाची गाडी आहे.
तर
मस्त जोक मारा या, हस रे हलकट हस.
मॅगी बनवायचं आहे त्या प्रथमेशला.
एवढ्या दगडी सोडून तिकडे आला, ही गेले.
अरे ह्या छान आहेत दगडी, ह्या वापरू शकतो आपण.
अरे एवढ्या छान दगडी आहेत आणि तू तिकडं काय शोधतोय?
आपण ह्या दगडी वापरू शकतो.
काय आहे का? किरवा भेटला का?
बघ बिचवा असेल खाली, बिचवा.
तेच बघतो त्याला.
किरवा भेटला का तुला? पावसाळा आहे आता, विंचू नाही भेटत आता, खेकडे भेटतात.
नाही नाही, दुसरं कोण आहे?
दुसरा अजून कोणतरी येईल तुझ्या पाठी.
बेल मारून बघ ना पहिले, कोण आहे का.
तेच करतात थांब, बेल मारतो.
बेल मारून बघ.
दोन दोन कसे नाही एकत्र?
हा, दोन हात आहेत तिकडे, मोबाईल दे तुझा. अरे त्या मुलीशी नंतर बोल रे प्रथमेश.
दोन हा. अरे फ्लॅश लाईट पाहिजे, थांब.
इथं मस्तपैकी आता.
माचीस.
अरे माचीस नाही आहे भावा.
अरे याला कागद द्यायचं जे पिशवी दिला नाही आग लावायला.
अरे माचीस खरोखर नाही आहे, गाडीत पण नसेल वाटतं.
ए अर्धी पाडणार.
काय अर्धी पाडू?
थांब थांब, गाडीत आहे काय बघू दे माचीस, नाही तर तिथनं जाऊन आणायला लागेल ते कामगारांकडनं.
जा आता तू चालतो. माचीस आहे का बोललास ना?
मगाशी बोला, मगाशी विचारलं त्याला मी.
अरे नाही, मी सकाळी काढला माचीस गाडीतनं, साफ केला तेव्हा.
चला
जा आता त्यांच्याकडे आहे का बघ कोणाकडे.
व्हिडिओ मध्ये आलास तू.
आज येऊ दे, येऊ दे. जायचंच.
तर बघा प्रथमेश किती अश्लील वर्ड वापरतोय.
हो हो.
हा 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 तो हा प्रथमेश.
कसा सी आहे बघा, सी सी आहे.
मी काय म्हणतो, निखिलला इथं थांबू दे, चल, त्या माणसांकडनं घ्या.
तू मला काय घेऊन चाललाय आता?
चल चल रे चल, मला भीती वाटते एकट्याला.
निखिल नाही, निखिल घाबरतो ना, निखिल घाबरतोस ना.
मी घाबरतोय.
हा बघ, आता घाबरतो.
जा चल चालतो. आहे का बोललास ना?
आता जरा माचीस मागून आणतो, माचीस मागून आणतो, धर पकड.
दाखव आणि मॅचेस कशी घेतो. आणि त्याच्यावर एवढं पेटणार नाही रे, ओळ पण आहे ना.
आता prathmeshbhalekar आग लावते हुए.
तर किती कष्टाने मी माचीस शोधला माहितीये, चार गाव फिरून आलो आणि नंतर आपल्या परसोना जय भेटला माचीस.
गबस तू.
वा काय आग लावतोय भाऊ.
टाक ती काडी टाक.
कुठं फाटी, कुठं तो प्लॅस्टिक.
जाणार जाणार, थांब जरा, पेट पेट घेतो जरा.
कसं होणार प्रथमेश तुझं? मी काय म्हणतो, तो टोप नीट राहतोय ते तुम्ही बघितलं का?
बघितले रे आपण.
ए तू नाही करणार, तू आहेस, कळत नाही तुला?
काय शेफ आहेस ना तू,
आपण
तू शेफ आहेस ना?
मास्टर शेफ आहेस ना तू?
आपण कसं पण हे करू आपण.
चांगली बनव
हा बोल पेटा, हे पेट घेतला, पेट घेतला, कसं
आग लागली इथं, पातीला बसणार तिथं.
थांब ना, मग हे करतो.
<laughs>
शेफ, मास्टर शेफ.
शेफ आहे आमचा.
हे खरं म्हणजे तुम्ही करा पाहिजे, मी शेप बनवून देणार करतो.
आणि हा
असं नाही, शेफनी सगळं केलं पाहिजे, शेफनी सगळं केलं पाहिजे.
बनवून म्हणजे आग लावता येत नाही तुला शेफवाल्याला, सगळा करायचा असतो.
प्रथमेश पेटेल असं वाटत नाही. हा झाला, याचा निकारा तयार झालाय. आता काय, आता काही करू शकतो आम्ही.
तोपर्यंत धू, हे कर. ए शेफ, आम्ही इथं लावतोय ना आग आता.
हे तो पाणी बिणी टाक वेडे, ती मॅगी बिगी कुस्कर, कांदा बिंदा काप, कांदा टोमॅटो आणलायस काय?
अरे ते टोपण सुट्ट्या नको, नाही तर निखिलच्या घरातलं येते.
इकडून कोणतरी आला आला आहे फोर व्हीलर घेऊन.
काय घालू ते पेट्रोल वाजता पण
तर आता इथं मस्तपैकी प्रथमेशनी आग लावला नाही इथं.
थांब, ते अजून पेटली नाही.
प्रथमेशचा चेहरा बघा.
हा कसली आग लावला नाही बघा, टोप ठेवायचं इकडं, ह्यानं आग लावलं नाही इकडं. हा आमचा मास्टर शेफ आणि हा त्याला
नाही, आपण मॅनेज करू ते.
राहू दे राहू दे, बस झालं.
राहू दे, राहू दे, जीव देच कुठे जरा
इन्स्ट्रक्टर
जीव दे आता इथनं, याच्यात उडी मार परत.
ते मला येतं जरा, होऊन जातं ते.
थोडं जरा हे दे ना आपलं पेट्रोल दे जरा.
काय पेट्रोल निखिल चावी दे गाडीची.
टाकी पूर्ण आहे ती.
ती टाकी फुल नाही आहे, टाकी फुल नाही त्याची.
आम्ही चेक केलंय मीटर.
जा बघ.
त्याच्या गाडीचा.
हा. <laughs> त्याच्या गाडीचा केलेला आहे.
मीटर चुकीचं दाखवतो, मीटर चुकीचं दाखवतो.
निखिल, तुझी गाडी फुल आहे. खरा सांग, खरा सांग
नाही पे
ते आता पेटलाय तो घे ना, धु ना तोपर्यंत भांड.
निखिल. काय तू
तू भांड धु
काय तू, अरे थांब ना, ते हे लागणार भाऊ तुझ्या.
भांड मातीला भांड्याला तोपर्यंत
माती काय लागतो त्याला?
तोपर्यंत होईल.
मग निखिलचा टोप काला
माती लावायची?
मग तुझ्या घरचा असला असता तर बरोबर माती लावला
होईल. मग वेडा आहेस काय? मग
नाही नाही नाही,
असता,
माती काय जो सिमेंट लावला असतास तू बाहेर ना.
माती लावून फायदा नाही.
नाहीतर काय.
आता इथं माती कुठं आणू?
ही काय एवढी मातीच आहे? इब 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 माती इब जा ती बघ, तिथं सिमेंटचं पाणी आहे, तो लावून ये.
ती बघ त्या साईडला.
थांब जरा, पेट घेऊ ते चांगला एकदम दणक्यात.
पेटल तोपर्यंत आम्ही पेटवतो. जा माती लाव, माती लाव,
अरे आम्ही पेटवतो ना इथं.
थांब लावे, थांब जरा.
माती लाव रे प्रथमेश, माती लाव.
काय झूम करतोस, झूम करतोय.
प्रथमेश तू जरा माती लाव. हा का मॅगीचा चमचा बघ, मॅगीचा चमचा.
चमचा बघा ना मॅगीचा भाई एवढा.
नाही, ह्याचा ठेवायचा आणि इथं भाजून खायचा.
मला सांगा, मला सांगा, एवढा चमचा कोण आणतं? हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, टोप केवढा, चम्मच केवढा.
हा तो हा तो
याने ढवळायला एका एका एक फिरवला तर सगळं आलं पाहिजे हातात.
आणि हे खाणार कशाने? डायरेक्ट असं.
हा पण एक चांगला प्रश्न विचारला आहेस तू. हाही एक चांगला प्रश्न विचारलेला आहे तू.
तिघांनी पण पातीलच खाऊ हाताने.
आता थांब, तो नको पाणी वापरू. थांब, तो नको पाणी वापरू.
आता कुठला वापरणार बाई, असं करते.
त्या गाडीच्या पुढच्या दरवाज्यात थोडासा पाणी येतो, त्याच्यानं चिखल होतो.
जा ते काढून दे तुझं.
काढायचं कशाला आहे बघ, हे रिमोट आहे, बघितलंस? टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी.
कुठं कुठं आहे?
फास जो फास.
थोडं जरा पाणी इथं मार.
सगळीकडे पाच कडे. अरे लोंडा गेल्यासारखा आहे तुझा.
तर मस्तपैकी आता भालेकर टोप काळा व्हायला नको म्हणून माती लावतोय त्याला. नाही कसं आहे?
थोडी सुकी पाहिजे का रे जरा? एवढी पाहिजे.
अरे पहिला फासत सगळीकडं. हा. बघा बघा.
आपल्याला काय प्रॅक्टिस नाही इथली, पहिल्यांदाच लावतोय आपण.
भांडी घासतोस ना घरात, तसं असं काय?
हा
हा
तेच करतोय.
बायको आल्यावर बरोबर घासल भांडी.
हो. उठ म्हटलं की उठल, बस म्हटलं की बसल,
आता मम्मी आहे तेव्हा, मम्मी आहे तेव्हा राजासारखा बसतो.
आणि झोपतो पाय वर करून.
हा पाय वर करून. हा हा प्रथमेश.
बायको आली तर तिच्या आधी उठल आणि तिच्या आधी भांडी घासल.
हो बाय, तुझे हात दुखतील, मी तुझ्यावरची भांडी घालतो.
तसे काय चालेल ना, तसे काय स्वतः
नखपॉलिश निघल तुझा, नख तुटतील.
तुझं तू आजच नेल करून आलेस
मला
आजच नेल पॉलिश केलीस ना?
ना, आज तू नेल केलेस
स्वतः
नाही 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 नाही,
ना. काय रे
ठीक आहे, ठीक आहे, पोरांनी बोलून घ्या, मला काय स्वतः काय झाले बसणार तसे काय असं.
हे, तू आजच नेल्स केलेस ना, मग तू भांडी कशी घासशील?
तू लय लाडका आहेस रे पोरींचा.
मी घासतो.
बरोबर नाही रे, खर्च आहे ना, नेल पॉलिश वगैरे मलाच द्यायला लागणार.
मग कसं नाही पाहते तेव्हा बोल. तर आता इथं मस्त आहे की प्रथमेशनी मातीला
मातीला टोप लावला नाही.
टोपाला
आईला
अरे टोपाला माती लावला नाही.
टोपाला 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 माती लावले.
हा त्याच्या वरचा आहे.
इकडं आग पण चांगली, इकडं आग पण चांगली भेटले.
हा आध्यापेक्षा भयानक आहे,
आणि निखिल त्याला, आणि निखिल काय करत नाही, निखिलनी बॉटल धरला नाही फक्त.
आध्यापेक्षा भयानक आहे. मी फक्त बॉटल घेतली बघा, पाणी भरून आणलंय. अरे शब्बास, तिथून जर उलटा झाला सगळी मॅगी जाईल.
शाबास.
तर ही
कारण तू दगडच चुकीचा आणलायस.
तो पाठचा दगड बघ ना केवढासा आणला नाही त्यांनी.
मी बरोबर आणलाय. हा तू बघ केवढा दगड आणलायस, टोप केवढा आहे, तू दगड केवढा आहे.
पाठचा दगड बघ एवढासा आणला. कोणतरी आला, मॅगी गेला आपल्याकडची.
तुला उडवील का रे बॉस मार.
एवढा सुसाट काय येतो या?
हा कोण हा?
अरे मेला, अरे न्याला न्याला विझवला.
अरे बघ अरे त्याच्या माय. तर बघा अशी गाडी मला नाही जमत आहे.
फुकण्या जोरात. अरे फुक जोरात.
थांब
शी यार, तुझ्या छातीत दमच नाही.
या पिंजऱ्यावाल्या
अरे टोप उडवाल.
थांब, 1 2 3.
वा
वाह, भूक में दम है.
हा आमचा शेफ. हम सिनेमॅटिक घेऊया, शेफची सिनेमॅटिक घेऊया आपण.
हे बाई.
टणनन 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 टणनन.
एवढा दाखवू नको, तिल ना तिल दिसेल त्याचा.
तर
तिला इथे दाखवू, तिला इथे कुठे आहे?
तिल तिल कुठं आहे?
तेल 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 नको नको, तिथे नको दाख.
गपरे. तर आता इथं एक चांगली जागा बघून मस्त की मॅगी खायचा प्रोग्राम इथं करतो आणि त्याच्या आधी तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो. तर हा आपला खाली चिपळूण आहे, इकडे दिसतोय काय काय माहिती दिसतोय की नाही, झूम करूया ना आपल्याकडे.
झूम कर.
हा बघा चिपळूण ना,
हे पाठी हे करा ना पाडत.
पायथ्याशी डोंगराच्या पाठी येऊ नको, मॅगी पडत.
हे बघा चिपळूण.
वैभव इथं दाखवू नको.
आता नाही रे अरे थोडी
तर आता विषय असा आहे, थांब जरा झूम आउट करू दे, लय घाण दिसतोय. काय आहे बघ,
ब्राईटनेस वाढवते.
स्पायडरमॅन.
पोलिस्ट आहे तो, पडेल तो, खाशील.
फोकस बघ, फोकस बघ, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन म्हणशील, इथनं तिकडे पलीकडे जाशील घरात.
बघू दे कशी लागते मॅगी. खा खा. अजून केवढा मोठा चमच्यान खातोय बघ. हा मस्त. ही एवढीशी मॅगी खायला तू एवढा लांब आणलीस मला.
नाही नाही, जरा स्मोकी फ्लेवर आहे,
ओ my God. पाहूया.
अरे धुराचा आहे तो, धुराचा धुराचा स्मोक आहे
त्याला स्मोक बोलतात ना.
धुमसवला धुमसवला भावा.
तो, काट्यांचा वास आहे तो त्याला.
आता एकदम बघूया कशी लागते.
पण जबरदस्त जबरदस्त फ्लेवर आहे, स्मोकी एकदम भारी स्मोकी.
बघू दे,
अरे येत नाही, येत नाही.
छान आहे
मस्त लागते. माझ्या हाताला मसाला पण आहे ना, आणि पाव चमच्यान बघ एवढा खातोय.
नाही खरंच. नाही, थोडं थोडंच घेतोय जरा.
ते चांगलं लागतंय.
मस्त लागते मॅगी. मस्त झाले. तर या सगळ्यांनी मॅगी खायला एक नंबर लागते मॅगी.
या धुराचा वास पण भारी.
आणि माझा चम्मच बघा, माझा चम्मच बघा तुम्ही, काय चम्मच आहे.
आम्ही गरीब आहोत.
माझा चम्मच बघा, हे बघा,
हात ये किती किलोचा माहीत नाही, हे 2.5 किलोचा आहे, माझा नाही 2.5 किलोचा. मस्त.
हे बघा, दोन धागे आले, एकच धागा आलाय.
छान झालं.
<laughs>
आम्हाला वाटलं नव्हतं छान होईल, पण मस्त आहे.
तर एक तर
छान झालं.
मला ह्याच्या तोंडाकडे बघून वाटलं नव्हतं की हा चांगलं बनवू शकतो, पण बनवलं नाही चांगली.
तसं शेप माझ्यात आहेच.
अप्रिशिएट करतो,
काय बघ
दोन धागे आले आता, हे बघा.
अप्रिशिएट केलं पाहिजे आपण त्याला. तुझं लग्न लवकर होईल भालेकर, हा माझा आशीर्वाद आहे तुला.
हो
तर मॅगी खातोय पटापट आणि नंतर तुम्हाला भेटतो, कारण मॅगी खरंच चांगली झाली आहे.
हे बघा,
म्हणजे मी मच्छी खाऊन येऊन पण ही मॅगी खातोय, म्हणजे मॅगी चांगली झाली, खरं चांगली झाली. तर तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत
कारण निसर्गाचा वास उठला याच्यात. <laughs>
अरे नाही, ती म्हणजे कशी चुलीवर बनवलेली आहे, त्यामुळे ती जरा
निसर्गाची प्रक्रिया झाली याच्यावर,
त्यामुळे जरा
थोडा फ्लेवर चांगले आले.
छान झालेली आहे. तू सांडतोस का खाली?
सॉरी जरा
आणि एवढं राक्षसासारखं का खातोयस?
फ्लेवर
जरा माणसात खा.
फ्लेवर फ्लेवर चांगले आले तिला.
याला काय झालं नाही ना? झपाटलं नाही ना?
तर तुम्ही पण काय माहिती,
अबे येड्यासारखं खायला लागलाय.
आता चम्मच केवढा आला नाही, खाणार कसं सांग मला. आता चम्मचचा वापर चला आता वापर नको करा.
तो ढवळाला आणलाय, खायला नाही आणलाय.
तर पटापट आम्ही मॅगी खातो आणि थोडा तुम्हाला भेटतो.
आणि तुम्हाला भेटतो थोडा वेळ भेटतो.
कसले तुम्ही ते टाकतोय.
हा बघा, हा पुस्तक आता संपले, म्हणजे आम्हीच संपवले आता. भावाला भेटली नाही म्हणून मस्त चाटून पुसून खातोय.
हे ना एवढ्या पलितात या भालेकरनं खाल्ला नाही, एवढे मोठ्या मोठ्या पलितात
मॅगी चांगली झाली आहे,
एवढी टेस्टी मॅगी झाली आहे की
मॅगी चांगली झाली आहे.
काय विचारूच नका.
भाव चाटून पुसून खातोय.
संपली अक्षरशः, खाऊन संपवली.
हा बघा,
जरा कमी आणलेली, जास्त
कमी आलेली हो.
2 पॅकेट आणले होते फक्त.
आणाय हवी होती.
आता हे तर बोलले की जेवलोय म्हणून मी आम्ही.
टाकू काय?
मस्तपैकी आता मॅगी खाऊन झाले आणि
आणि हा भाऊ तुझा आहे, निखिलचा
निघायच्या तयारी
निखिलला माझ्याकडून ही पिशवी टोप नेण्यासाठी सप्रेम भेट दिले निखिलच्या लग्नात.
आहे, निखिलचा आहे.
नको टेन्शन घेऊ, आलास की परत देतो तुझी पिशवी तुला.
नाही नाही, तू सप्रेम भेट. अरे भावा दिलदार आहे, अरे तुझा भाव दिलदार आहे, जरा सांगा भाव दिलदार आहे तुझा.
नको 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 तू टेन्शन घ्या. याची बनव पिशवी आता.
हो दिलदार आहे.
तू भेटू, तुम्ही पण टेन्शन घेऊ नका.
तर ते राहू दे, पण तुम्ही पण टेन्शन घेऊ नका.
मॅगी
आणि अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघत राहा.
आणि प्लस एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही पण असे कुठेही तुमच्या मित्रांसोबत किंवा तुमच्या घरातल्यांसोबत घराही कंटाळा आला, डायरेक्ट अचानक निघायचं, फोन करायचा, भाऊ कुठं आहेस, असे कोण ना कोणतरी रिकामचोट मित्र तुम्हाला भेटतीलच.
कंटाळा आला घरी बाहेर या डायरेक्ट. आणि बाहेर ये कमचोट.
नाही सॉरी हे बोल,
चल असू दे, ठीक आहे, पण तेच चांगले आहेत, तेच चांगले मित्र असतात,
ठीक आहे, आम्हाला हा बोलून असं
पण तेच फोन केल्यावर येतात.
लक्षात ठेवा. आरामात एकदम मजा करणार.
अशाच चांगल्या चांगल्या आणि फुकटच्या ज्ञानासाठी
फुकटचं नाही, टेन्शन घेऊ
लाईक करा.
फुकटच्या, हा लाईक करा.
नका.
हा
शब्दांचा काय मार झाला असेल तर माफ करा.
ओके, ते पण आहे, हो ते पण आहे. नाही बरोबर आहे, चांगलं आहे. आणि लाईक लाईक लाईक
काय बोललाय, काय बोललाय, काय बोललाय, हा ठीक आहे,
बघा, बोलू पण देत नाही आता.
बोला, सबस्क्राईब.
लाईक करा आणि बेल आयकन दाबा.
दाबा.